सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
कुठंतरी भाजपला तिथं टेकलं तरी म्हणजे बसायची तरी संधी जिल्हा परिषदेमध्ये मिळाली.
वेगवेगळ्या दिवसभरामध्ये बातम्या आपल्याला पाहायला मिळत होत्या. मग असा गाजलेला मतदारसंघ आणि त्या मतदारसंघातला राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस, आर पी I, शेतकरी संघटना, मनसे अशा अनेक छोटे छोटे घटक पक्ष, या घटक पक्षातल्या या
आणि शेवटी तेवढीच ताकद असती तर मग कमळावरचाच एखादा केला असता ना, माझ्या मागे कशाला पक्षाच्या लागायची पाळी आली आहे. शेवटी राजकारण म्हणल्यानंतर ह्या गोष्टी होणारच. आणि त्या दृष्टीनं या सगळ्या प्रक्रियेमध्ये आदरणीय पवार साहेबांनी, राष्ट्रवादीच्या सगळ्या नेते मंडळींनी या ठिकाणी लोकसभेचा उमेदवार
आघाडीतला उमेदवार शेवटी माझ्या नावाची घोषणा बावीस तारखेला झाली.
त्यांना मी या ठिकाणी आदरणीय पवार साहेब असतील, या सगळ्या पक्षाची नेते मंडळी असतील, या मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे छोटे छोटे नेते मंडळीसह काही कार्यकर्ते असतील, तर ह्या सगळ्या कार्यकर्त्याचं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त.
खरं तर मी लोकसभेसाठी इच्छुकच नव्हतो. दोन हजार चौदाच्या लोकसभेला मी स्वतःहून तिकीट मागितलं होतं. त्यावेळेस काय माझी डाळ शिजली नाही बापू, कारण मोठमोठी नेते मंडळी पक्षात होती. त्यामुळं मला सांगण्यात आलं की बाबा सिनियर मंडळी असल्यामुळं तुम्हाला थांबावं लागेल. मी म्हणलं आता ह्या सगळ्या सिनियर मंडळींचं समाधान झाल्यावर आपला कधी नंबर लागायचा, नवीन दुकान काहीतरी चालू करू म्हणून मी आपलं विधानसभेच्या दृष्टीनं तयारी सुरू केली. आणि दोन हजार चौदाची विधानसभेची निवडणूक मी करमाळा मतदारसंघातनं लढवली. दुर्दैवानं थोड्याशा मतामध्ये, किरकोळ मतामध्ये त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला पराभव पत्करावा लागला. पण शेवटी राजकारणामध्ये पराभव जे पराभव चालतच राहणार आहे. शेवटी तुम्ही राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात काम करत असताना कधी आनंदाचे कधी दुःखाचे असे प्रसंग येणारच आहेत आणि त्याच्याशिवाय शिकायलाही मिळत नसते. ते त्या अशा प्रकारच्या घडामोडीमधून गेल्या वेळेस मागून तिकीट मिळालं नाही आणि ह्यावेळेस नको नको म्हणलं तरी माझ्यावरती घ्या घ्या म्हणून चारी बाजूनं त्याच्यावरती प्रेशर अक्षरशः सुरू झालं. दोन्ही पक्षाच्या तिकिटाचं प्रेशर माझ्यावरती होतं. या अशा धक्काधक्कीच्या सगळ्या परिस्थितीमध्ये या ठिकाणी माढा लोकसभा मतदारसंघाचं तिकीट आदरणीय पवार साहेबांनी दिलं. राष्ट्रवादीच्या नेते मंडळींनी त्याला सहमती दिली. माझ्या माहितीप्रमाणे सगळ्याच्या सहमतीतून या ठिकाणी माझी उमेदवारी, मग त्यामध्ये अनेक राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर असलेले घटक पक्ष असतील आघाडीतले, तर सगळ्या पक्षांनी या ठिकाणी माझ्या उमेदवारीला सहमती दिली. हे करत असताना मी या ठिकाणी आदरणीय पवार साहेब असतील, या सगळ्या पक्षाची नेते मंडळी असतील, या मतदारसंघातले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे छोटे छोटे नेते मंडळीसह काही कार्यकर्ते असतील, तर ह्या सगळ्या कार्यकर्त्याचं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करणार आहे की मध्यंतरीच्या कालावधीमध्ये मी राष्ट्रवादी पक्षापासून काही अंतरावरती जाऊन उभारलेलो होतो. मी कुठल्या पक्षामध्ये प्रवेश केलेला नव्हता. म्हणजे कोणी काही म्हणत असेल, कोणाची गद्दारी केली, कोणी म्हणतं, कोणी काही म्हणतं, पण भाजपशी आपण भाजपमध्ये काय आपण प्रवेश केलेला नव्हता. भाजपला पुरस्कृत करून आपण जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये सहभाग घेतला आणि मी नम्रपणे सांगेल की बाबा माझ्यामुळं कुठंतरी भाजपला तिथं टेकलं तरी म्हणजे बसायला तरी संधी जिल्हा परिषदेमध्ये मिळाली. आणि शेवटी तेवढीच ताकद असती तर मग कमळावरचाच एखादा केला असता ना, माझ्या मागे कशाला पक्षाच्या लागायची पाळी आली असती. पण शेवटी राजकारण म्हणल्यानंतर ह्या गोष्टी होणार आहेत आणि त्या दृष्टीनं या सगळ्या प्रक्रियेमध्ये आदरणीय पवार साहेबांनी, राष्ट्रवादीच्या सगळ्या नेते मंडळींनी या ठिकाणी लोकसभेचा उमेदवार म्हणून मला घोषित केलं. आता शेवटी निवडणुकीची प्रक्रिया पार पाडावी लागणार आहे. पक्षानं तिकीट दिलं, नेते मंडळीनं तिकीट दिलं म्हणून काही लगेच मी खासदार होईल असा भ्रमात नाही आहे. म्हणजे शेवटी खासदार करणार करायची प्रक्रिया आहे ती तुमच्या सगळ्या मंडळींच्या हातामध्ये आहे. पण मी या ठिकाणी आपल्याला नम्रपणे सांगेल, मला उमेदवारी देण्यात आली ती काही माझं कुठलं महाराष्ट्रामध्ये घराणं प्रसिद्ध नव्हतं, देशामध्ये कुठंही काही प्रसिद्ध नव्हतं, असं नव्हतं. मी एक सामान्य कार्यकर्ता, सामान्य गाव पातळीवरच्या सरपंचापासून काम करत करत पंचायत समितीचा सभापती, जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष असेल, जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये असेल, अशा छोट्या छोट्या ज्या काही जिल्ह्यातल्या संस्था होत्या त्यामध्ये जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदापर्यंत काम करण्याची संधी मला या निमित्तानं मिळालेली होती. आणि जिथं जिथं संधी मिळाली, वैयक्तिक कारखानदारी असेल, ऊसाची कारखानदारी असेल, उद्योगाच्या स्वरूपात स्पिनिंगसारखं, सुतगिरणीसारखं युनिट असेल, यामध्ये एक चांगल्या प्रकारचं काम करायचा लोकांच्या सहकार्यातून या ठिकाणी प्रयत्न केला. आणि गेल्या पंचवीस तीस वर्षाच्या याच कामकाजाचं मूल्यमापन माझ्या माहितीप्रमाणे ह्या सगळ्या सिनियर मंडळींनी त्या ठिकाणी केलं आणि एक चांगली संधी माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याला या ठिकाणी लोकसभेच्या माध्यमातून दिलेली आहे. मी आपल्याला नम्रपणे सांगेल की जिथं जिथं म्हणून मला संधी दिली, पण जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाची संधी असेल, तुम्ही बघितलं असेल बापूही ह्याच्यावरती अनेक वेळा तुम्हीही बघताय जिल्हा परिषदेचं कामकाज असेल, आदरणीय दादा वेळोवेळी मार्गदर्शन करतात. ह्या संस्थेमध्ये काम करत असताना जिल्हा परिषदेचं सुद्धा आपण जर बघितलं तर आम्ही जिल्हा परिषदेला अध्यक्ष व्हायच्या अगोदर ती जिल्हा परिषदेची जिल्हा परिषदेची परिस्थिती तुम्ही बघितली तर राज्यामध्ये पंचवीस सव्वीस नंबरला जिल्हा परिषदेचं कामकाज होतं. आज आपण बघितलं तर काही काही विभागामध्ये आपण देश पातळीवरती पहिल्या एक दोन तीन मधले पुरस्कार मिळवले, राज्य पातळीवरती पहिल्या पाच जिल्हा परिषदामध्ये चांगली जिल्हा परिषद आणि पारदर्शक जिल्हा परिषद अशा पद्धतीनं आपण गेल्या दोन वर्षाच्या कालखंडामध्ये काम करायचा प्रयत्न केला. मी आपल्याला सांगू इच्छितो की उद्या लोकसभेसारख्या ठिकाणी काम करायची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अतिशय लवकर मिळते आणि मला काम करायची आवड आहे. जे करायचं ते चांगल्या पद्धतीनं करायचं, लोकहिताचं करायचं, लोकांना जे भावतं, लोकांचं जे मत आहे त्या मताप्रमाणे आपण कामकाज करायचा प्रयत्न आपला नेहमी असतो. तर त्या दृष्टीनं उद्या लोकसभेच्या माध्यमातून सुद्धा या विभागाच्या विकासासाठी अतिशय चांगलं काम करण्याची संधी या निमित्तानं मिळते. माझ्यासारखा एक तरुण कार्यकर्ता, ज्यामध्ये गाव पातळीवरच्या सोसायटीपासून मी सगळ्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये गेलोय आणि लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व या मतदारसंघाचं करायला मिळालं. तर आदरणीय पवार साहेब त्या ठिकाणी आहेत की ज्यांचं आयुष्य त्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये गेलं आणि माझं मी नशीब समजतो की बाबा उद्या पवार साहेबांचंही त्या ठिकाणी मला मार्गदर्शन या सगळ्या प्रक्रियेमध्ये मिळणार, त्यांच्याबरोबर काम करायला मला संधी मिळणार. सुप्रियाताईंसारख्या सभागृहामध्ये संसदरत्न मिळालेल्या त्या महिला आहेत, त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळणार. म्हणजे नक्कीच माझ्यासारख्या काम करणाऱ्या माणसाला एक चांगली संधी या निमित्तानं या मतदारसंघामध्ये मिळते, पण ती द्यायची का नाही द्यायची ती तुमच्या हातामध्ये आहे आणि तुम्ही दिली तर जसं आत्तापर्यंतच्या आयुष्यभरातल्या पंचवीस तीस वर्षातल्या राजकारणामध्ये प्रामाणिकपणे काम केलं तसंच काम लोकसभेच्या या मतदारसंघामध्ये करायचा प्रयत्न करील, एवढंच आपल्याला या निमित्तानं सांगतो. जास्त बोलावं अशातला भाग नाही, परंतु उद्याच्या तेवीस तारखेला माझं चिन्ह आहे घड्याळाचं चिन्ह, घड्याळाच्या चिन्हावरती आपलं बहुमत अशा प्रकारचं मत आपण द्यावं आणि जास्तीत जास्त मताने या परिसराची, या मतदारसंघातली सेवा करण्याची संधी आपण द्यावी, एवढीच विनंती या निमित्तानं करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.